चला, महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूया. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना इशारा दिलाय. मुख्यमंत्र्यांचा गणपती करून समुद्रात टाकू असं वक्तव्य त्यांनी केलं आणि त्यामुळे महायुतीमधील घटक पक्षांनी बच्चू कडूंना खडे बोल सुनावले. तर सत्ताधाऱ्यांमध्येच खणाखणी सुरू झाल्यानं विरोधकांनीही टीका करण्याची संधी साधून घेतली.
10, 15, 20 आमदार आले तर मग मुख्यमंत्र्याचा गणपती करू आम्ही, उठून शिरून टाकू समुद्रात. त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे, त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडूंनी हिंगोलीत केलेले हे वक्तव्य चांगलं चर्चेत आलंय. त्याचं मुख्य कारण असं आहे की बच्चू कडू हे महायुतीतील घटक पक्ष असं असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांवर तोफ डागली आहे आणि याच बच्चू कडूंनी 2 वर्षांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची साथ दिली होती. बच्चू कडू महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते. मात्र एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात एकसंध शिवसेनेतील 40 आमदार आणि मंत्र्यांनी बंड केलं होतं. त्यावेळी बच्चू कडूंनी त्यांची मंत्रिपदाची पर्वा केली नव्हती. बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. परिणामी महाविकास आघाडीचं सरकार कोसळून महायुतीचं सरकार सत्तेत आलं होतं. मात्र महायुतीच्या सरकारमध्ये बच्चू कडूंना मंत्रिपद मिळालं नाही. त्यानंतर अनेकदा बच्चू कडूंनी राज्य सरकारवर तोफ डागली. यावेळी बच्चू कडूंनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टिप्पणी केल्यानं शिवसेनेकडूनही बच्चू कडूंना खडेबोल सुनावण्यात आले.
बच्चू कडू हे आजपर्यंत आम्हाला याकरता माहीत होते की ते अपंगांकरता, गोरगरीब जनतेच्या हक्काकरता लढणारी व्यक्ती आमदार म्हणून, परंतु आज त्यांनी उगीचच तोंडाच्या वाफा घालवलेल्या आहेत. त्यांनी असं म्हटलं आहे की दोनाचे जर आमचे 4 आमदार झाले किंवा चाराचे जर 20 झाले तर आम्ही मुख्यमंत्र्यांना गणपती बनवू आणि समुद्रात फेकू. तर या उगीच फुकाच्या गोष्टी बच्चू कडू आपण मारू नका. आपण पहिल्यांदा मेहनत करा, दोनाचे 4 आमदार कसे निवडून आणता येतील याच्याकरता प्रयत्न करा आणि यापुढे मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताना आपण 10 वेळा विचार करा आणि मगच बोला.
बच्चू कडूंनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही महायुतीला दणका दिला होता. अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपच्या नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र बच्चू कडूंनी त्यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून दिनेश बूब यांना उमेदवारी दिली होती. महायुतीमधील घटक पक्षांनी बच्चू कडूंना त्यांचा उमेदवार देऊ नका अशी विनंती केली होती. मात्र राणा दाम्पत्यासोबत असलेल्या राजकीय वैरामुळे बच्चू कडूंनी त्यांचा उमेदवार मागे घेतला नव्हता. परिणामी भाजपच्या नवनीत राणांचा पराभव झाला होता. बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश बूबही पराभूत झाले होते. तर महाविकास आघाडीमधील काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांनी विजय मिळवला होता. बच्चू कडूंच्या उमेदवारामुळे भाजपच्या नवनीत राणांचा पराभव झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर आता बच्चू कडूंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना इशारा दिल्यानं आमदार रवी राणांनी बच्चू कडूंवर तोफ डागली.
बच्चू कडू युतीचा धर्म पाळत नाहीत असा आरोप रवी राणांनी केला.
महायुतीतील घटक पक्ष असलेल्या अचलपूर मतदारसंघाचे प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांचा गणपती करून समुद्रात टाकू असा इशारा दिल्यानंतर महायुतीतल्या सर्व घटक पक्षांमध्ये कुठेतरी धुसफूस लागायला लागली होती. मात्र त्यानंतर आज बच्चू कडू यांनी अमरावतीमध्ये सारवासारव करत या मुख्यमंत्र्यांना नव्हे तर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न जर लावून धरले नाही तर त्यांचा गणपती करून आम्ही समुद्रात टाकू अशी कुठेतरी सारवासारव केलेली आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचे विधानसभेत फक्त 2च आमदार आहेत, तरीही ते घाम फोडल्याशिवाय राहत नाहीत असं वक्तव्यही बच्चू कडूंनी हिंगोलीत केलं होतं. लोकसभेत महायुतीच्या उमेदवारांविरोधात उमेदवार देणाऱ्या बच्चू कडूंनी आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाचे 20 उमेदवार लढणार असल्याचं आधीच जाहीर केलंय. परिणामी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गणपती करून समुद्रात टाकू असं वक्तव्य करणारे बच्चू कडू विधानसभा